नमस्कार, माझे नाव अर्पित अविनाश बुबणे, इयत्ता चौथी अ. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच तर आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच तर आहे आमचा भारत देश महान. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस होय. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे ह्यांसारख्या अनेक क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळेच आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. आज आपण महासत्ता होण्याच्या मार्गावर आहोत. आपण कृषी, उद्योग, संरक्षण, IT इत्यादी क्षेत्रात मोठी उडी मारलेली आहे. कृषी क्षेत्रात नवीन नवीन प्रयोग केले जात आहे. एकेकाळी विदेशांवर अन्नधान्यासाठी अवलंबून असलेला भारत देश आज त्याच देशांना अन्नधान्य पुरवठा करीत आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. उद्योग क्षेत्रात आपल्या भारताने उंच भरारी घेतलेली आहे. आज आपला भारत देश मेक इन इंडियाचा नारा वास्तव्यात उतरवण्यासाठी सतत प्रयत्न करीत आहे. आपले मेक इन इंडियाचे स्वप्न पूर्ण होणारच याची मला खात्री आहे. पण त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन प्रयत्न करायचे आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान हा आपला असाच नारा आज खरा ठरताना दिसत आहे. संरक्षण क्षेत्रातील आपली प्रगती पाहून आपल्या शेजारील देशही आपल्यापासून दोन हात दूर राहताना दिसतात. आपले भारतीय सुखात झोपावे म्हणून सीमेवर सतत दक्ष असणाऱ्या सर्व सैनिकांना स्वातंत्र्य दिनानिमित्ताने माझ्या मानाचा मुजरा. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या अवकाशयान उतरविणारा भारत जगातील पहिला देश ठरला आहे. चंद्रयान 3 हे आपल्या विज्ञान क्षेत्रातील प्रगतीचे उत्तम उदाहरण आहे. आज घरी बसून आपण अनेक कामे करू शकतो. इलेक्ट्रिकल बिल, मोबाईल रिचार्ज, लांब व्यक्तीसोबत समोरासमोर बोलणे असे अनेक कामे आपण घरून करतो. मित्रांनो, आपली प्रगती खरंच आपण सर्व भारतीयांसाठी अभिमानाची आहे. प्रगती होत असताना नवीन नवीन समस्याही तयार होत आहेत. प्रदूषण, बेरोजगारी, आतंकवाद ह्यांसारख्या समस्यांना तोंड देऊन आपल्या भारताचा प्रगती रथ पुढे पुढे न्यायचा आहे. चला तर मग सर्वांनी हातात हात घेऊन जयघोष करूया. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Thank you.